बरोबर.
चाळीस हजार रुपयाला ठेवते का?
ते तीसला मागून घेतले. पाचशे वर घ्या.
बर ठीक आहे दादा, काही राग नाही, धन्यवाद. तेहतीस ला पस्तीस ला घ्यायला नाही.
पाचशे नाही नाही तर मग
आणि गोरा आकड रे, गोरा आकड रे जरा. आमचे मोठे शेठ आलेले आज व्यवहारला.
तेहतीस तेहतीस ला मागितला.
करायचा का?
हा चल टोक तू.
पाऊस छत्तीस ला टोकून दे
हा, थांबा थांबा थांबा.
छत्तीसला ते
बरं दादा, चाळीस हजार रुपये.
नाही सांगितले तेहतीस हजार रुपये आम्हाला.
हो मागा मागा, काही राग नाही.
नाही नाही आम्हाला
जाऊ द्या.
चल करे.
तुझे बी चाळीस जाऊ दे, त्यांचे बी पस्तीस जाऊ दे.
बर बर ते तेहतीस हजारला
करायचा का वर? तेहतीस जाऊ दे.
तेहतीस
मागताय, विचारून मी.
जाऊ दे, तेहतीस सांगितलं.
तेहतीस हजार रुपये सांगितले तुम्हाला. हा
अहो तेहतीस ला पस्तीस ला अशी वस्तू भेटेल का दादा?
वस्तू का देतो आम्हाला सांगायला नाही जाम द्यायची, ती शेतीच करायची आम्हाला काय.
अरे कॉटन माल आहे, कुठं बट्टा नाही वस्तूला. अहो घ्या.
मा- मागितले तेहतीस ला जमाने आपली नाही येत मग.
अहो खरेदी नाही हो दादा, वस्तू पण मागा फक्त.
एक शब्द द्या हो, द्या ना, आता द्या ना, घ्या.
खात नाही, पेढा नाही दादा, खात नाही, घाबरू नका.
दे- देऊ ना मग. तुम तुम तुमची लक्ष्मी तुम्ही का
काही चेष्टा नाही करत दादा आम्ही. तुम्ही दहा रुपयाला मागा, काही राग नाहीये.
आमची कॅपॅसिटी आम्ही मागितली मागितले तेहतीस हजार
हा बोला बरं.
एक शब्द बोलून घ्या.
द्यायच्या द्यायचे तुम्हाला जमनवाडीवाले.
सांगितलं शेवट ज- घ्या- घ्याय- घ्यायचं म्हणून
घ्या हो, आता घ्या.
हा अहो एकतीस ला पस्तीस ला घ्यायला नाही हो दादा.
काय झालं?
बोला बरं,
सांगितले तो
एक शब्द बोला ना हो तुम्ही बी तेव्हा.
एक शब्द बोला.
चला एक शब्द बोलून द्या दादा,
हा
बरं
हा, एक शब्द बोलून.
मारून देतील ते.
जाऊ दे, काय चेष्टा करा. तेहतीस हजार देते
बोला.
दादा तेहतीस हजार रुपयाला मागताय.
तेहतीस हजाराला.
बर चाळीस हजार रुपयाला. अहो तीस आणि पस्तीस ला घ्यायला नाही की दादा, वस्तू आहे.
बरोबर आहे. एक नंबर क्वालिटी ना, खतरनाक एकदम.
हा एक क्वालिटीचा माल आहे दादा.
क्वालिटी बी एक नंबर आहे ना.
बोला बरं.
आणि एक नंबर आहे, आम्हाला काय तांग्याला थोडी हाकायची शेती करायची आम्हाला.
बर बोला बरं दादा.
तुम्ही सांगा हिशोब
हो हिशोबाने मागा.
हा गोरा मागता मित्रांनो
बर बेचाळीस हजार.
एकतीस हजार रुपयाला द्या काल चेष्टा.
बर एकतीस हजारला मागताय दादा.
एकतीस ला
एकतीस हजाराला.
जमनवाली वाले वस्तू पण मागा फक्त बारीक बारीक. हा हा गोरा मागताय आमचा पस्तीस.
किती लागतंय ते?
की दादा एकोणतीस हजारला मागताय ते.
एकोणतीस हजाराला.
हो हा, आपण त्यांना पंचेचाळीस हजार रुपये बोललो.
बरोबर. पंचेचाळीस हजार तुम्ही सांगितले.
दादा या हात सोडून द्या, या पुढे या.
एकोणतीस ला मागताय यांनी पंचेचाळीस हजार सांगितले.
नाव सांगा जरा आपला.
नाव सांगा आपल्याला.
नाव सांगा, नाव सांगा भाऊ.
सांगा सांगा भाऊ.
कुठले राहणार आपण?
जमनवाडीचे ते घाटावरचे शिवर बंगला.
चालू आहे,
बरं बरं बरं.
बरोबर.
चालू द्या. म्हणजे तिसरी पिढीचा सल्ला चालू आहे, सल्ल्या बिगर होत नाही.
तिसरी पिढी चालू आहे. बरोबर आहे.
म्हणजे बाप विचारतो बेट्याला आणि बेटा विचारतो त्यांच्या नातूला.
तर पोऱ्याला. बरोबर.
बरोबर आहे, खरं आहे.
तिसरी ठिकाणी व्यवहार चालू आहे आता.
सल्ला हा घेतलाच पाहिजे.
चला पुढे घ्या. हा सोड दादा. बरं जाऊ द्या. एक एक्केचाळीस यांची गर्दी आहे.
सांगितलं ना,
कितीला घेता?
पंच्याहत्तर सांगितले तुम्हाला.
बर किती रुपयाला घेता?
तुम्ही बोला ना मग.
घेता का नेता?
पिता पिता.
आता मी त्यांच्या जवळ जातो.
बरोबर.
चला बोला काका, तुमचा चिरंजीव पाहुणा आला का?
चला ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे. अरे बाबा तुझे पप्पा हे वासर घेते, त्यांना दाखवा वासर.
पंच्याण्णव हजार रुपये पंच्याण्णव हजार रुपये
किती? इशाऱ्यावर पंच्याण्णव लागलेले आणि आपण फायनल सांगितलेले एक लाख एक्केचाळीस हजार.
एक लाख एक्केचाळीस हजार
किती व्यवहार होणार आहे?
शंभर टक्का.
शंभर टक्का व्यवहार होणार आहे. आता त्यांचा ब्रेक के बाद आता घेतो.
येतो.
मंडपाची सावली आहे, मंडपामध्ये वासरांचा फोटो एक नंबर आला पाहिजे.
एक नंबर बोरा.
आणि काय बोलता काका, बरोबर आहे का नाही?
सल्ला सर्वांचाच घेतला पाहिजे.
बरोबर आहे. व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे आणि ब्रेक के बाद
ब्रेक के बाद. चला.
किती अशी पंच्याहत्तरची शपथ काढली का?
पंच्याहत्तर त्याला विचारले होते मग.
हा विचारू घ्या. शेवटी मुलगा जो आहे तो बापाचा सल्ला घेतो, पण इथं बाप मुलाचा सल्ला घेऊन राहिला.
बरोबर. मुलाचा सल्ला घेतोय.
घेऊ द्या, आता टाइम तसाच आहे.
बरोबर आहे. खरे बात.
लहान लहानचा पण राहावा. हा, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीकडं आणि हसत खेळत व्यवहार होणार आहे.
बरोबर. शंभर टक्का.
दादा बघा, एक सांगतो, आपल्याबद्दल सर्वांना जिव्हाळा आहे. काका तुम्ही हिशोबाने मागा, हे पब्लिक थांबलेली व्यवहारासाठी, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे पब्लिकचं. या गोर असले दे किसन एकवीस लाखनी गाडी फिक्कीशे, काहीतरी मागा.
यांना डबल नाव होतात चेत माप,
हा अरे फक्त यसले बक्षीस शे तेवढं पंच्याहत्तर हजार ना.
यांना डबल नाव होतात.
गोरा दिसू द्या.
म्हणे बाई बी पोर बी बट्टाच, म्हणजे लहान पोरे बिरे बटाच धरेत तसे
बोल नाना पवार बोलता,
बोलाय घ्यायचे आता ते काय.
छाती धक धक कराय नाही का?
नाही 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 काय टेन्शन नाही. छाती दग दग नाही, दुख दुख नाही, काहीच नाही.
नाही.
हा हा
अरे एकवी येतो, मला पाहून पैसे देऊ नका, मला पाहून देऊ नका, जोडी घ्या आणि जोडी व्यवस्थित मागा बाबा.
करू द्या, करू द्या, मागू द्या.
किती?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
कोणी पंच्याहत्तर ला मागतो, कोणी साठ ला मागतो, कोणी एक अकराला मागतो.
एक लाख अकरा मागतात.
ज्याची त्याची भावना आहे, ज्याची त्याची,
बरोबर. भावना आहे.
भावना आहे.
कोणाचं मन कोणी हे सांगू शकत नाही. आणि शेवटी कमी मागणाराच पंच्याहत्तर वाला सव्वा लाखाला घेईल, आहे का नाही?
खरी बात आहे. घेतो. शंभर टक्का. बरोबर आहे.
बरोबर.
मागू द्या. पंच्याहत्तर वाला सव्वा लाखाला शेट्टीन मागितले नाही दिले, पण त्यांचं अभिनंदन आहे आपल्याकडून.
शंभर टक्का. बरोबर.
बरं बोला बरं, थोडं मागवून जा तुम्ही पण, वासर दिसू द्या. पंच्याहत्तर हजार नाही तरी घेतलं, मंडपामध्ये भेटायला आले तेवढाच आभार आहे, आहे का नाही?
बरोबर.
बरोबर.
खरी बात आहे.
आता बाबा आले साखरी तालुक
आमची बी भेट झाली तेवढंच आभार राहील शेठ, असं आहे. तुमच्या नावाने मी युट्यूब यांचा फक्त मी व्हिडिओ तुमचे.
गंमत व्यवहार सुद्धा हसत खेळत झाला पाहिजे.
बरोबर.
हा.
आणि बघा पैसा हा नेहमी येणारा जाणारा आहे, फक्त सर्वांचं लक्ष लागलेले, फक्त सर्वांची समाधानी पाहिजे.
खरी बात आहे.
आमचे करमुडचे बाबाजी यांचं आगमन झालेले आहे, हे बाबाजींचं आगमन झालेलं आहे, त्यांना पण एक जोडी घ्यायची आहे.
बरोबर.
हा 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 बरं बरं ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, बघू नका, ठेप्याने मागा, तुम्हाला देणार आहे. बस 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 बोला बरं, कमी मागा. एक लाख एक्कावन्न हजार. बाबाजी रामराम. एका साईडला श्याम्या, सर्वांचं लक्ष, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. श्याम्या नीट कर बाळा.
बघा मित्रांनो क्वालिटी.
बाबा काय झा- एक नंबरला गाडी धावतीये, एक नंबरला गाडी धावतीये. गाडीने गट पास केलेला आहे, म्हणजे पहिली मागणी चांगली झालेली आहे.
गट पास केलेला आहे गाडीने. बरोबर
हा, गाडीने गट पास केलेला आहे आणि वासर आपण देणार आहे.
बरोबर.
दादा सत्तर हजार केले, पण वासरांची हालचाल झाल्याशिवाय इकडे हालचाल होणार नाही.
सत्तर हजाराला. नाही.
चला हालचाल उद्या पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या हळूहळू.
चला घ्या पुढे घ्या.
चला जाऊ द्या पुढे, चला चला.
हळूहळू जाऊ द्या.
गाडी नंबरला लागलेली आहे. बघा, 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 वासरं बघा. कवडाले तस ते बैल चढवले का गाडीत? गाडी वखरे चालू आहे. बरं, एक लाख पासष्ट हजार.
सांगा.
बरं बोला बरं, तुमचं नाव काय?
सुपडू शेवाळे.
सुपडू बिला.